पूर परिस्थिती आज ही आजही चिंतेची आणि गंभीर गोष्ट आहे पण त्या बाबतीत सरकार गंभीर नाही गेले दोन दिवस सरकार आणि त्याच्या आधी प्रधानमंत्री मोदींच्या आगत स्वागतामध्ये अडकून पडले विकास कामांच्या नावाखाली उद्घाटना झाली प्रधानमंत्री मोदी येथील आणि मराठवाड्याच्या मार, था पूरग्रस्तांसाठी काही महत्वाच्या घोषणा करतील अशी आमची अपेक्षा होती पण हे ओझो मोदींवर पडू नये आणि मोदींना कोणी प्रश्न विचारू नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मोदी येण्याच्या आधी एकतीस हजार कोटीचं एक पॅकेज धुळफेक करावी अशा पद्धतीने जाहीर केलं त्या पॅकेजचा जाण्या अभ्यास केलेला आहे किंवा चिरफाड केलेली आहे ती पाहण्यासारखी शेतकऱ्यांच्या हातामध्ये तीन हजार रुपये पडत नाहीये एका वाक्यात सांगतो आम्ही जी मागणी करतोय ती हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळायला पाहिजे जमीन जी अक्षरशः खरवडून दिलेली आहे आणि पुढल्या दोन पिढ्या सुद्धा तिथे शेती होऊ शकत नाही अशा वेळेला त्या शेतीची नव्यानं उभारणी करण्यासाठी तो खर्च लागणार आहे तो तर नाही पण तीन हजार रुपये सुद्धा हातात मिळत नाहीये माफीचा विषय नाही असे अनेक विषय आहेत त्या संदर्भात आपल्या मागण्यांसाठी शिवसेना मराठवाड्यात संभाजीनगर येथे उद्या हंबरडा मोर्चा हा आमच्या हंबरडा शेतकऱ्यांचा आहे काळे स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे त्या था मोर्चाचं नेतृत्व करतील शिवसेनेचे नेते अंबादास दानवे मराठवाड्यातले खास करून चंद्रकांतजी खैरे आणि आमचे सर्व जिल्हा प्रमुख त्या भागातले खासदार यांनी त्या मोर्चाची गै्यत तयारी केलेली आहे हजारोच्या संख्येने शेतकरी संभाजीनगरला येतील मोर्चा संपल्यावर संभाजीनगरला शिवसेनेचं मुख्यालय शिवसेना भवन तिकडलं जे आहे त्याचं उद्घाटन उद्धव ठाकरे नरेंद्र मोदी यांनी मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पीएम केअर फंडातून तरी मदत करावी विधान कर्जमाफ अशा प्रकारची मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी वारंवार केली आहे मग पीएम केअर फंडाची गरज कशा करताय ती उभारणी का केली काही लाख कोटी त्यात पडलेले आहे जर तुम्ही पूरग्रस्त शेतकऱ्यांना त्यातून मदत होणार नसेल तर हा पैसा कुठून गोळा केला कोणासाठी केला त्याचा उपयोग काय या संदर्भात जनतेला माहिती मिळायला पाहिजे कोणासाठी पैसा है। अम्चा अम्चा आहे आम्हाला आमचे शेतकरी कर्जबाजारी आहेत गेल्या चार महिन्यामध्ये दोनशे बारा शेतकऱ्यांनी मराठवाड्यात आत्महत्या केली दोनशे बारा हे आत्महत्याचं प्रमाण भविष्यात वाढू शकत शेतकऱ्यांचे प्राण महत्वाचे नाहीत का आमच्या मराठवाड्यातल्या कि मराठवाडा आजही निजामाच्या राजवटीखाली आहे आणि त्या निजामाचे बाप महाराष्ट्रात राज्य करताय असं आम्ही समजायचं का की निजामाचे बाप आहेत का निजामाच्या वर अत्याचार आणि शोषण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा सुरू आहे तुम्ही मात्र घोषणा करता तीन हजार कोटीचे मोठे मोठे आकडे देता आणि शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळाही पडायला तयार नाही ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे रामदास कदम यांनी जो दसरा मेळाव्यामध्ये केवळ शंका व्यक्त केली होती बाळासाहेब ठाकरे यांचा बदनामी करण्याचा मला असं वाटतं की रामदास कदम यांनी जी थोकी उडवलेली आहे ती त्यांना गिळावीच लागेल अनिल परब यांनी अत्यंत व्यवस्थितपणे एक भूमिका मांडलेली आहे रामदास कदम आणि त्यांचे गृहराज्यमंत्री असलेले चिरंजीवाने जे घोटाळे आणि गुन्हे करून ठेवलेले आहेत विशेषतः इतर काही विषय त्यांनी मांडले ती चिंतेची गोष्ट आहे अशा पद्धतीनं जर मंत्री काम करत असतील तर देवेंद्र फडणवीस हे कॅबिनेट चालवत नसून गुंडांची टोळी चालवत आहेत स्वतः रामदास कदम यांनी सांगितलं आहे की विधान परिषदेचे सभापती त्यांच्याकडे बोट आहे राम शिंदे यांच्या सूचनेवरून त्यांनी त्या घायवळ नावाच्या एका संशयास्पद व्यक्तीला शस्त्र परवाना दिला असे आतापर्यंत किती शस्त्र परवाने दिले पोलीस आयुक्तांचा अहवाल बाजूला ठेवून पोलीस आयुक्त म्हणतात ते करू नका अशा प्रकारे देऊ नका शस्त्र परवाना नाकारलेला आहे शस्त्र परवाना तरीही गृहराज्य गृहराज्यमंत्री देत असते मला असं वाटतं की हे सरकार आहे फडणवीसांचे गुंडांची टोळी चालवतंय सरकार चालवत नाही का घायवड हे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत का काय पुण्यातले जे खासदार आहेत पुण्याचं करता। प्रतिनिधित्व करतात मंत्र्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी असे प्रश्न टाळू नये लोकांच्या मनातल्या शंकांना उत्तर दिलं पाहिजे बघा असं कोण म्हणतंय मला माहिती अनिल अनिल परब जे आहेत आमचे ते याच्यावरती उत्तम प्रकारे भाष्य करतो नक्कीच नक्की आम्ही जे म्हणतोय की भारतीय जनता पक्षानं राज्यातल्या सगळ्या गुंड टोळ्या आपल्या प्रचारामध्ये उतरवल्या होत्या आजही गुंडांना पोचणारा पक्ष किंवा भ्रष्टाचारांना पोचणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे बोल दाखवावं लागतं सुद्धा नाशिकमध्ये नाशिकमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या लोकांनी जे गोळीबाराच्या कृत्य केलेलं आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेले लोक आहेत नव्यानं त्यांची चौकशी कालपासून सुरू आहे त्यांना अटक व्हायला पाहिजे भारतीय जनता पक्षात गेल्यावरती वॉशिंग मशीन मध्ये गेल्यावरती खून हत्या गोळीबार असे गुन्हे जर माफ होत असतील तर या देशातलं कायद्याचं पुस्तक जे आहे ते कामाचं नाही ते जाळावं लागेल मला माहीत नाही असतील मला माहीत नाही प्रश्न आता या क्षणी या क्षणी प्रश्न फक्त त्याला शस्त्र परवाना कसा मिळावा मिळाला हाच आहे हिंदी में चढ़ना चलेंगे हरियाणा में एक आई ऑफिसर है दलित जिसने सुसाइड किया सुसाइड नोट में उसने लिखा है की मुझे प्रताड़ित किया गया था मेरे जो उच्च दर्जे के जो ऑफिसर्स है उन्होंने मेरे को प्रताड़ित किया था और बीजेपी की दलित विरोधी मानसिकता है ये राहुल गांधी का कहना है क्या राहुल गांधी जी की बात सही है इस देश में हर राज्य में जो अपना एजेंडा है आरएसएस एस जातीयवाद का वो चलाना चाहता है चाहे प्रशासन हो चाहे राजनीति हो चाहे आर्मी हो हर जगह पर आरएसएस अपना जो एजेंडा है मनुस्मृति का जातीयवाद का चलाना चाहता है और लोग अब आईपीएस और आय दर्जा के लोग भी इतने प्रताड़ित किए जा रहे हैं कि वो आत्महत्या करने लगे ये बहुत ही गंभीर बात है हमारे संविधान के लिए हमारे लोकतंत्र के लिए

स्टारमर जी के इतने पोस्टर मुंबई में लग रहे थे बीकेसी में और स्वागत कौन कर रहे थे स्टारमर का इतना शिंदे तो मुझे किसी ने फोन किया और कहा कि स्टारमर के इतने पोस्टर इतना शिंदे लगा रहे हैं क्या बीके में आज जो प्रोग्राम है उसमें स्टारमर शिंदे के पार्टी में प्रवेश कर रहे हैं क्या क्या उसको सौ करोड़ दिया है अब भाई आइए लंदन में हमारे पार्टी का काम आप करिए हमारे गुट का तो लोग लोगों के में शंका नहीं क्या स्टारमर सिंधे गुट में प्रवेश कर रहा है क्या चल रहा है मुंबई में किस लेवल तक राजनीति चल रही है अजीत पवार अरे स्टारमर एक ऐसा ब्रिटेन के प्राइम मिनिस्टर उनका अपना एक प्रोटोकॉल रहता है वो अपना चिन्ह लगाकर उनका प्रचार कर रहे हैं

देखिए प्रधानमंत्री और ट्रंप की क्या बात होगी मुझे मालूम? बात हुई ना हुई ये भी मुझे पता नहीं हमारा इतना ही सवाल है क्या प्रेसिडेंट ट्रंप ने मोदी की माफी मांगी देश की माफी मांगी जिस तरह से अब तक सौ बार वो बोल चुका है कि मैंने ऑपरेशन सिंदूर को रुकवाया जो हमारा दहशतवाद के खिलाफ जो हमने लड़ाई की शुरू की थी ऑपरेशन सिंधु और ट्रम्प बोल रहा है कि है मोदी को बोलकर उस बारे में चर्चा हुई क्या तो मुझे सवाल पूछिए ट्रंप ने उस बारे में खुलासा किया है क्या तो मुझे पूछिए मोदी जी ने कहा कि नहीं नहीं ट्रम्प ने व नहीं रुकवाया मुझे आज फोन पर माफी मांगी है ट्रम्प ने इस बयान के लिए तो बोलिए और गाजा के बाद छोड़ दीजिए महाराष्ट्र के बाद देश के बाद करो प्रधानमंत्री प्रधानमंत्री कहते हैं कि कांग्रेस की कमजोरी ने देश में आतंकवादी बढ़ाया क्या उनके बयान से आपको लगता है वाकई कांग्रेस की कमजोरी है पहले पहलगांव पुलवामा उरी पठानकोट ये किसकी कमजोरी है आप मुझे बताइए पहलगाव पठानकोट उड़ी पुलवामा ये किसकी कमजोरी है ये किसका दर्द है इस बारे में प्रधानमंत्री झूठ बोलते हैं प्रधानमंत्री झूठ का प्रचार करते हैं प्रधानमंत्री प्रेसिडेंट ट्रंप को जवाब नहीं दे पा रहे हैं प्रेसिडेंट ट्रंप ने आपको रुकवाया आपका और रुकवाया है या ये किसकी कमजोरी है ये कांग्रेस की कमजोरी है भाई आप तक ऑपरेशन सिंदूर पूरा नहीं हुआ है और पहल हमले का बदला पूरा नहीं हो गया है मोदी जी आप उस बारे में बरोबर है कि गर्जमाफी ता नाक लगे कारण म्हणजे कृषी मंत्री आहेत किंवा आमदार आहेत खासदार आहेत त्यांच्या पक्षाचे ते शेतकऱ्यांची पिळवणूक करतात या आमदार खासदारांना पक्ष सोडण्यासाठी शंभर शंभर कोटी मिळतात तसे शेतकऱ्यांना मिळत नाही जर तसे शेतकऱ्यांना पन्नास शंभर कोटी मिळाले तर नक्कीच ते कर्जमाफी मागणार नाही ठीक नहीं, नहीं है।, है कुछ बातें इलेक्शन कमीशन की सुननी भी चाहिए अगर उससे लोकतंत्र को धोखा है या और कुछ बात गलत होती है तो कुछ नियम बनाती है इलेक्शन कमीशन तो बात बातें सुननी चाहिए हर बार इलेक्शन कमीशन के ऊपर क्रिटिसाइज करना ठीक नहीं कि सरकार के के बाद हर परिवार एक सदस्य को सरकारी नौकरी तो क्या लाडली बहन से गेम चेंजर होता है होता है ना उस वक्त उसको कोई सवाल नहीं पूछा या और जो तो मिस्टर मोदी जी घोषणा करते हैं जाकर वहां बड़ी बड़ी उसके ऊपर कोई सवाल नहीं करते तेजस्वी यादव जी ने कहा कि मैं रोजगार दूंगा हर घर घर के हर व्यक्ति को मैं सरकारी नौकरी दूंगा तो उसमें गलत क्या है ना चाहिए। ये मोदी जी का काम आहे सरकार का काम है नीतीश कुमार का काम था तेजस्वी जर मुख्यमंत्री बनेंगे तो जरूर करेंगे चलो पंतप्रधान म्हणायची चांगली गोष्ट आहे स्वागत करा तुम्ही त्याचं मला माहिती पण माझ्याकडेच माहिती नाही <laughs> माझ्याकडे माहिती आहे बघा राज ठाकरे आणि आमचा संवाद आहे माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचाच संवाद आहे अनेकदा त्या आमच्या कार्यक्रमाला घरच्या येतात आम्ही जातो त्यात असं नवीन काय सांगण्यासारखं नाही आहे राजकीय बैठक अरे हो हो ते कोण आहे स्टार मत मी अली मुंबईत त्यांचे बरेचसे होर्डिंग पोस्टर वगैरे पाहिले आणि त्याच्यामध्ये जे डेप्युटी सी एम आहे एकनाथ शिंदे त्यांचं स्वागत आहे त्यांच्या धनुष्यबाण आहे तर मी चौकशी केली मध्ये काहीतरी झेंडे बिंडे लागले आहेत स्टारमर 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 तर मला शंका व्यक्त केली की ब्रिटनचे प्रधानमंत्री मुंबईत येत आहेत आणि शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहेत त्यांच्या स्वागतासाठी हे बोर्ड आहे तर मी म्हटलं काय काय भाव पडला जे <laughs> त्यांच्याकडे सहज कोणी प्रवेश करत नाहीत ना इतना। असा कोणी सहज प्रवेश करतो का शिंदे गटामध्ये काही दिल्याशिवाय का विकत घेतल्याशिवाय तर ज्या पद्धतीनं काही एक शिष्टाचार आहे भारत सरकार त्यांचं स्वागत करेल प्रधानमंत्री स्वागत करेल राजकीय पक्ष ही आपल्या स्वार्थासाठी ब्रिटनच्या प्रधानमंत्र्याचं इस्रायलच्या जणू काही ब्रिटनच्या प्रधानमंत्र्याला त्यांनीच तिथे कामाख्याला रेडे कापून प्रधानमंत्री केलाय हा ते स्टार्मर प्रधानमंत्री व्हावेत म्हणून कामाख्याला आम्ही पन्नास रेड्यांचा बळी दिला आणि म्हणून ते इथे नवस फेडायला आले असं काय आहे का सांगा तर काल ज्या पद्धतीने आम्ही मुंबई चित्र पाहिलं अख्ख्या मुंबईमध्ये स्टार्मरचं स्वागत शिंदे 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 तर मला वाटलं की बहुतेक बीकेसीतल्या कार्यक्रमात शिंदे गटामध्ये प्रवेश करून त्यांची ब्रिटनच्या प्रमुखपदी विभाग प्रमुखपदी नेमणूक करतात की काय ते जरा थोडा तरी पोलिटिकल किंवा आंतरराष्ट्रीय शिष्टाचार पाळा